हिंगोली जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचं अतोनात नुकसान झालंय. या अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना सरकारकडून अनुदान देण्यात येतंय खरं, पण या मिळणाऱ्या अनुदानाच्या रकमेपेक्षा अर्धीच रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर सध्या जमा होते. तर काही शेतकऱ्यांच्या शेताचे पंचनामे होऊन सुद्धा अनुदानाच्या यादीत नाव नसल्याचं शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. अनुदानामध्ये झालेली तफावत दूर करून नियमानुसार पुरेपूर मदत द्यावी अशी मागणी Thor Jawala इथल्या 30 ते 40 शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. दरम्यान या संदर्भात शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी.
हिंगोली जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं अतोनात नुकसान झालं होतं. ही नुकसान भरपाई म्हणून राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना एका मोठ्या पॅकेजची घोषणा करण्यात आली होती. मात्र शेतकऱ्यांना म्हणावे तसे पैसे खात्यावर पडत नसल्याचे दिसून येत आहे. आपण जर बघायला गेलं तर हिंगोली जिल्ह्यातील अनेक भागामध्ये शेतकरी जे आहेत ते अतिवृष्टी बाधित झाले होते. शेतकऱ्यांना हेक्टरी 3 हेक्टरपर्यंत मर्यादेमध्ये अनुदान देणार होतं, मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कमी पडत असल्याचं दिसून येत आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. दादा, तुम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयात आलात, काय मागणी तुमची, कशासाठी आलेत, काय सांगाल?
की यावर्षी अत्यंत असा पाऊस झाला आणि पाऊस झाल्यामुळं शेती पूर्णतः उद्ध्वस्त झाली आणि शासनाकडून एक मोठी पॅकेज जाहीर केलं गेलं की शेतकऱ्याचा भरून यावं अशी नुकसान भरपाई मिळावी यासाठी पॅकेज जाहीर झाला. आणि या पॅकेजमध्ये असं सांगण्यात आलं होतं की हेक्टरी किमान शेतकऱ्याला पहिल्यांदा असं घोषणा करण्यात आली की 18,500 मिळतील, त्यानंतर 8,500वर येऊन शासन कुठेतरी थांबलं आणि त्या 8,500तून मर्यादा ही 3 हेक्टरची होती, मात्र शेतकऱ्याच्या खात्यावर आता माझ्याकडे शेती आहे 3 हेक्टर आणि मला जी रक्कम मिळालेली आहे ती रक्कम आहे 6,000, म्हणजे मला मिळायला पाहिजेत होते 15,000, तरी ते 15,000 न मिळता असे बरेचसे शेतकरी आहेत. माझ्या गावात 70-80 शेतकरी असे आहेत की मला 6,000 मिळालेले आहेत.
तुम्हाला किती मिळाले पैसे?
माझ्याकडे जी शेती आहे ती 2 हेक्टर
बर, अजून काही शेतकरी आपल्या सोबत आहेत. दादा, तुमचं नाव काय आहे आणि शेती किती तुम्हाला आणि पैसे किती आले?
रमेश शिवशंकर पठाडे माझं नाव आहे. माझी शेती 2 हेक्टर 2 गुंठे आहे. मला 13,175 रुपये यायचे होते, तर माझ्या खात्यावर 4,250 रुपये आलेले आहेत. आणि काल रब्बीचं जे अनुदान पडलं ते 5,000 आलेले आहेत, ते 20,000 यायला लागत होते.
बर, म्हणजे निम्यावरच येऊन ठेवले.
आणि निम्म्यावर येऊन ठेपलेलं आहे.
बरं, अजून काही शेतकरी आहेत? तुमच्याकडे किती शेती आहे?
1 हेक्टर 42 आर आहे. माझं नाव रमेश विश्वनाथ पठाडे. अद्याप माझं दुष्काळी यादीमध्ये नावसुद्धा नाही आहे आणि आतापर्यंत मला एक रुपयाही सुद्धा आलेला नाही. मी तलाठी साहेबाकडे वारंवार चकरा केल्या, साहेबाला नाव टाकण्यास सांगितलं, पण साहेबांनी काय माझ्या गोष्टीचा काही विचारच केला नाही.
म्हणजे तुम्हाला अतिवृष्टीचा 1 रुपया मिळाला नाही.
काही एकही रुपया आलेला नाही आतापर्यंत.
निश्चित बघायला गेलं तर या शेतकऱ्याला 1 रुपया सुद्धा मिळाला नाही. अजून काही शेतकरी आहेत? किती शेती आहे तुमच्याकडे आणि नुकसान भरपाई किती मिळाली आहे?
माझ्याकडे 2 हेक्टर 30 आर जमीन आहे आणि रक्कम खूप कमी मिळाली आहे. याच्यामध्ये फक्त 5270 रुपये पहिले अतिवृष्टी अनुदान मिळाले आणि रब्बीचं कालच पडलं अनुदान, ते पण फार कमी मिळालं, 6200 रुपये मिळालं. ते पण 20,000 मिळालं पाहिजे होतं, पण ते पण 6200 रुपयेच मिळाले.
इथे जर बघायला गेलं तर या शेतकऱ्याला जवळपास 18,000 रुपये मिळायला पाहिजे होते, मात्र केवळ 5,270 रुपये मिळालेले आहेत. तर जे रब्बी हंगामाची पेरणी करण्यासाठी 10,000 रुपये दिले जाणार होते ते सुद्धा 6,200 रुपये दिले गेलेले आहेत. निम्म्यावर घट हे शेतकऱ्यांच्या अनुदानामध्ये झालेली आहे. त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांना दिली जाणाऱ्या अनुदानामध्ये तफावत असल्याचं या निदर्शनात येत आहे. आता हे शेतकरी हिंगोलीचे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आलेले आहेत आणि आम्हाला अनुदान द्या अशी मागणी करू लागलेली आहेत. समाधान कांबळे, NDTV Marathi, Hingoli.